नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीप्रमाणे जयंती 28 मार्चला अंबरनाथमध्ये साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष व शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ शहरामधील विविध भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले आणि अनेक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले होते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तिथीनुसार जे आहे ही शिवसेना गेले अनेक वर्ष जे आहे ते त्या ठिकाणी शिवजयंती साजरी करते आणि याही वर्षी जे आहे हे सगळ्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जे आहे ही शिवजयंती जी आहे ती तिथीप्रमाणे या ठिकाणी साजरी केली गेली. मोठे मोठे मिरवणुका ज्या आहेत या ठिकाणी काढल्या गेल्या आणि त्याचबरोबर ज्या अंबरनाथमध्ये दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये ही शिवजयंती या ठिकाणी साजरी होते. याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी शिवजयंती साजरी झालेली आहे. मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
तब्बल गेले 35 वर्षांपासून अंबरनाथमध्ये सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं आयोजक माननीय अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम यंदा देखील साजरा केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी तमाम अंबरनाथमधून, अंबरनाथ पूर्व नवरेनगर येथून आणि अंबरनाथ पश्चिम भवानी चौक येथून ही रॅली आम्ही काढतो आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक अंबरनाथ पूर्व येथे या रॅलीची सांगता होते. आणि या मिरवणुकीमध्ये आम्ही महाराष्ट्रातील तमाम लोकनृत्य, लोककला, जसं काय आदिवासी नृत्य असतील, वारली नृत्य असतील, कोकणी नृत्य असेल, खानदेशी नृत्य असतील, धनगरी नृत्य असेल, अशा विविध प्रकारचे नाना प्रकारचे कला नृत्य आम्ही या अंबरनाथमध्ये अंबरनाथच्या तमाम शिवप्रेमींसाठी, कला रसिकांसाठी इथे घेऊन येतो. आणि ज्यामुळे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे काही सर्व लोकनृत्य चालायचे त्या लोकनृत्यांचं एक छोट्या प्रमाणात प्रदर्शन आम्ही अंबरनाथमध्ये करतो आणि या अंबरनाथकर त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देतात. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व बांधव यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा कार्यक्रम गेली 35 वर्षे ते करत आहोत आणि या कार्यक्रमाचं उत्तम नियोजन असं माननीय अरविंद वाळेकर साहेब, राजेंद्र वाळेकर साहेब यांच्या वतीने आम्ही करत असतो. या कार्यक्रमासाठी आज कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांचं इथे आगमन थोड्याच वेळात आधी झालं होतं. त्यांनी या कार्यक्रमाला मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे साहेब, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व अंबरनाथचे विविध व्यापारी आणि प्रतिष्ठित नागरिक या कार्यक्रमामध्ये सहभागी होते.
W report, Discovery TV news. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.